जाधव याला मी निमंत्रित करतो. तुम्हाला सांगायला आवडेल की हा आयुष हा हे दोन जुळे भाऊ पियुष आणि आयुष, त्या दुसऱ्याला देखील ब्याण्णव पॉईंट सात टक्के मार्क आहेत. दोघेही अतिशय हुशार विद्यार्थी आहेत. मी विनंती करतो आयुषला, प्लीज.
आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर, अ, उपस्थित म- मंत्री महोदय व चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे पूज्य गुरुजन वर्ग आणि सूर्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या बालमित्रमैत्रिणींनो, मी आयुष रामदास जाधव आपल्या सर्वांना माझा सर्वप्रथम प्रणाम. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा, सौभाग्याचा व मांगल्याचा क्षण आहे. आपण प्रत्येकाने एक ध्येयरूपी रोप रोवलं होतं, त्याची जोपासना केली आणि त्या ते रोप आता फुलांनी बहरून जावं, फळांनी लगडावं असा हा काय तो क्षण आहे. कष्टकऱ्याच्या जिनाला दिस सोनियाचा आला ही उपमा ह्या क्षणाला तंतोतंत जुळते आहे. सर्वप्रथम मी माझे यश माझे पालक, शिक्षक तसेच बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या चरणी अर्पण करू इच्छितो. माझे पालक बंदरावर काम करतात. ते सक पहाटे तीन वाजता कामाला जातात. एवढी सगळी धावपळ करूनही त्यांनी कधीही माझ्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊन दिलं नाही. माझ्या अडचणीच्या प्रसंगी माझे ढाल बनून उभे राहिले. त्यांचा माझ्या याच्या यशामध्ये खूप मोठा वाटा आहे. दिशादर्शक बाण असतो गुरु, दिशादर्शक बाण असतो गुरु, संस्कारांची खाण असतो गुरु. दिशादर्शक बाण असतो गुरु, संस्कारांची खाण असतो गुरु. कर्तृत्वाच्या रणांगणावर शंखनाद असतो गुरु, कर्तृत्वाच्या रणांगणावर शंखनाद असतो गुरु. ही चारोळी आपल्याला आपल्या आयुष्यातील गुरूंचं महत्व सांगते. ज्याप्रमाणे श्रीकृष्णांनी महाभारताच्या रणांगणात अर्जुनाची गुरु होऊन त्याचे सारथ्य केलं, त्याप्रमाणे माझ्या सर्व गुरुवर्यांनी माझ्या ध्येयाला योग्य दिशा दाखवली. ज्याप्रमाणे एखादा कुंभार मातीच्या गोळ्याला आकर्षक आकार देतो, त्याप्रमाणे त्या सर्व गुरुजनांनी, माझ्या मुख्याध्यापकांनी माझं व्यक्तिमत्व घडवलं. आज मी इथं उभा आहे असं सर्वात मोठं कारण म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिका. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत खूप सुविधा उपलब्ध असतात. मुलांच्या चौकस वृत्तीला वाव मिळावा म्हणून Atal tinkering lab, multiskill lab, retail, सुसज्ज अशी वाचनालये, ई क्लास वगैरे सुविधा उपलब्ध आहेत. दहावीची एस एस सी बोर्डासाठी तयारी करताना मला मिशन मेरिट वगैरे, पुन्हा व्याख्यानमालांचे आयोजन व सराव पेपर घेण्यात आले, त्याचा खूप परिपूर्ण फायदा झाला. सर्व-, सर्वात जास्त मी असं म्हणेल माझ्या यशात सर्वात मोठा वाटा हा सराव परीक्षांचा आहे, कारण सराव परीक्षांमुळे कमीत कमी वेळात कोणता प्रश्न कशा प-, प्रकारे हँडल करायचा व थोडक्यात व परिपक्व शब्दांत आपलं मत किंवा उत्तर कसं मांडायचं याची कला अवगत झाली. बृहन्मुंबई महानगरपालिका ही माझी आई आहे. ज्या प्रकारे, आणि मला आज माझं सौभाग्य आहे की माझ्या आईकडून मला थाप मिळते, कारण आईची थाप पाठीवर असेल तर एक चिमणी सुद्धा एक गरुड व्हायला वेळ लागत नाही. आज मी तुमच्या समोर बोलतोय, तुमच्या हातून सत्कार होतोय, हे माझं सौभाग्य आहे आणि हे तुमच्यामुळे शक्य आहे. आपण आईच्या उपकारातून कधी उतराई होऊ शकत नाही, पण मला अभिमान आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या तसेच कुलाबा मनपा माध्यमिक शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला, याचा मला खूप अभिमान वाटतो. अज्ञानावर मात करण्या पेटवल्या तुम्ही ज्ञानाच्या ज्योती, अज्ञानावर मात करण्या पेटवल्या तुम्ही ज्ञानदीप ज्योती. मला अभिमान आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेचा, जी घडवते माणिक मोती, जी घडवते माणिक मोती. आता मी थोडक्यात मी अभ्यास कसा केलो केला याबाबत सांगतो. तर माझ्या अभ्यासाच्या नियोजनामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे वेळेचे नियोजन, टाइम टेबल. मी बऱ्याच वेळा पाहिले की मुलं इतरांचं टाइम टेबल फॉलो करतात, पण माझं वैयक्तिक मत हे असेल की आपण स्वतःच आपलं कमकुवत बाजू कोणती व आपला स्ट्रॉंग पॉईंट कोणता यांचा विचार करून आपलं टाइम टेबल आपण स्वतः बनवलं पाहिजे आणि ते प्रामाणिकपणे फॉलो केलं पाहिजे. दुसरा मुद्दा, प्रश्नपत्रिकेच्या प्रारूपानुसार अभ्यास. कारण जेव्हा अभ्यासाला बसताना त्यावेळेस गेल्या पाच वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोबत ठेवा. कोणत्या घटकावर जास्त प्रश्न विचारले जात आहेत, कोणत्या ठिकाणी प्रश्न पुन्हा फिरवून विचारले जात आहेत याचा सखोल अभ्यास होतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अवांतर वाचन व सखोल वाचन. आपलं वाचन अवांतर व सखोल असेल तर आपलं मत सुटसुटीत व परिपक्व शब्दात मांडता येतं. आणि गणिताचा सराव हा नियमित असायला हवा. आणि मी खूप वेळा ऑब्झर्व केलंय की बरीच मुलं जे लँग्वेजेस असतात त्यांच्याकडे खूप कॅज्युअली पाहतात, खूप दुर्लक्ष केलं जातं ॲज कम्पेअर टू गणित आणि सायन्स. तर सगळ्यात मार्क कमी व्हायचा चान्सेस हा लँग्वेजेसमध्ये असतो. त्यासाठी भाषेवरचं प्रभुत्व असणं, ग्रामर व्यवस्थित असणं हे खूप महत्त्वाचं असतं. ह्या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित पाळल्या तर आपल्याला उत्तुंग यश नक्की मिळेल. तर मला अशी इच्छा आहे की मलाही या माझा कवेत मलाही अवकाश घ्यायचा आहे, त्यासाठी मला बृहन्मुंबई महानगरपालिकेचा पाठिंबा हवाय, त्यांचे आशीर्वाद हवे. आणि मला पुढच्या मला कम्प्युटर इंजिनिअरिंग व्हायचं आहे व त्यानंतर I A S officer व्हायचं आहे. त्यासाठी आवश्यक असणारे सर्व प्रयत्न मी करेल, पण त्यासाठी तुमचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे. मुलांनो, मित्रांनो, जेव्हा तुम्ही पुढे वाटचाल कराल, आयुष्यात खूप अडचणी येतील, अडथळे येतील, पण खचून जाऊ नका कधी. जेव्हा अशी जेव्हा तुमच्या आयुष्यात अशी स्थिती येईल ना, तेव्हा ही चारोळी ऐका किंवा आठवा. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेल पुन्हा नव्याने सामर्थ्य नाशवंत नाही. फाटले जरी पंख माझे तरी पुन्हा उडेल नव्याने, अडवू शकेन मजला अशी भिंत नाही. माझी झोपडी जळण्याचे झाले कैक गावे, जळेल झोपडी ती आग ज्वलंत नाही, जळेल झोपडी ती आग ज्वलंत नाही. धन्यवाद.
वा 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 वा, क्या बात आहे. वा, सगळ्यांनी जरा उभं राहून सगळ्यांनी त्याला.
तयारीत राहायचं आहे. प्रशांत सूर्यवंशी, वर्षा वाघमारे, श्रीराम शेख मेहरुनिस्सा, रिंकी, त्यानंतर पूजा राणे.
अगर कोई कर सकता है तो मैं क्यों नहीं? क्या है उनमें ऐसा जो मुझ में नहीं?
Eighty nine point eighty percent and above, ninety आणि एटी नाईन अँड अबाव.
अगर कोई कर सकता है तो मैं क्यों नहीं?
आणि म्हणून जोरदार टाळ्यांचा गजर होऊ द्या आपल्या विद्यार्थी, आणि म्हणून त्यांच्यासाठी जोरदार टाळ्यांचा गजर करूया आपण सर्वांनी.
क्या है उनमें ऐसा जो मुझ में नहीं? झांक ले अपने भीतर, खुद से आ पूछ ले, कैसी चाहिए जिंदगी, खुली आंखों से देख ले.
यानंतरचे आमचे विद्यार्थी आहेत बी एन नगर मधून हिनल रमेश गोरेगाव.
मुट्ठियों को भींच गए,
यानंतर एफ नॉर्थ विभागातील सायन कोळीवाडा एम पी एस शाळेतील विद्यार्थिनी धनश्री नागेश बोधूल, धनश्री नागेश बोधूल
सांसों को खींच गए, मुट्ठियों को भींच गए, सांसों को खींच गए, सबसे टकराने को, शिखर पर जाने को मैं तैयार।
पालकांसह मुख्याध्यापकांसह या विद्यार्थिनीचा या ठिकाणी गौरव होतोय. चौऱ्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण, ninety four point sixty percent marks आणि आदरणीय व्यासपीठाच्या वतीने होणारा हा सन्मान. यानंतर यानंतर आपण दहा विद्यार्थ्यांना या ठिकाणी एकत्र यानंतर आपल्या पुढच्या ज्या पाच शाळा आहेत अधिकतम निकाल देणाऱ्या आता ज्या शाळा आहेत त्याची पहिली शाळा झालेली आहे. आपण पुढच्या चार शाळांना बोलवतोय. Dongri aided municipal secondary school B विभाग आणि कोंडीभाऊ साळवे हे मुख्याध्यापक ज्यांनी शंभर टक्के निकाल आपल्या शाळेचा दिलेला आहे. Dongri aided municipal secondary school भरकन यायचं आहे. मान्यवरांच्या हस्ते त्यांचा ह्या ठिकाणी गौरव होतोय. शंभर टक्के निकाल देणाऱ्या आमच्या ज्या दोनशे तेरा शाळा आहेत त्यातील ह्या प्रतिकात्मक आपण या ठिकाणी गुणगौरव करतोय आदरणीय आमदार यामिनी जाधव मॅडम, याचबरोबर आदरणीय अतिरिक्त आयुक्त पूर्व उपनगरीय डॉक्टर अमित सैनी सर, उपायुक्त शिक्षण कुटुंब प्रमुख आदरणीय चंदा जाधव मॅडम, उपसंचालक शिक्षण महाराष्ट्र राज्य संघवी सर आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते. यानंतर Janabai Madhavrao Rokade municipal aided secondary school Tanuja Chavan madam, Janabai Madhavrao Rokade unaided municipal secondary school Tanuja Chavan madam यांचा हा सन्मान होतोय. या पुढची जी शाळा आहे ती J R municipal M P S secondary school Sheetal Sheetal madam, J R municipal M P S secondary school.
वाजवा की तुम्ही स्वतःसाठी टाळ्या वाजवताय, कारण या इतक्या सुंदर प्रोग्राममध्ये तुम्ही उपस्थित आहात म्हणून इतक्या जोरात टाळ्या आल्या पाहिजे.
विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्यांचा गजर होऊ द्या. माझी सभागृहाला नम्र विनंती आहे की आपण टाळ्यांचा जोरदार गजर हा अखंड सुरू राहिला पाहिजे आपल्या या गुणवंत विद्यार्थ्यांसाठी, कारण यासाठी आजचा हा सोहळा संपन्न होत आहे. यानंतर जी साऊथ विभागातील Globemill municipal secondary school, Vedant Nilesh Sawant.
खुद से है ये वादा, कुछ करके जाऊंगा, सबके सीनों को गर्व से भर कर जाऊंगा.
महाराष्ट्राचे आराध्यदेव छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून इथे उपस्थित स्थानिक आमदार श्रीमती यामिनी जाधव, ज्यांचे मार्गदर्शनामध्ये विभाग चालता असे senior I A S officer, additional municipal commissioner doctor Amit Saini. आता आपण ऐकला की ते स्वतः महानगरपालिकाचे सालातून तिथून इथे आलेले आहे असे श्रीमती चंदा जाधव, स तडवीजी, सर्व अधिकारी आणि इथे जमलेले माझे विद्यार्थी बंधू, टीचर्स, पेरेंट्स. आज कॅबिनेटची मीटिंग आहे, मला आपल्या सर्वांची क्षमा मागून इथे निघावा लागेल. पण मी मनापासून तुमच्या तो अभिनंदन करतो, पण ते अधिकारी आहे ते मनामध्ये जी मी आज ते एक दलपल बघितली की त्यांचे असा हा एक महानगरपालिकाचे सालाचा शिक्षण कसा वाढावा, आपले मुला मुलीच्या पर्सेंटेज कसा वाढवावा, यासाठी ते एक हेडेक म्हणून घेत नाही आहे. त्यांचे मनामध्ये असा झाला आहे की हे आमचे मुला मुली आहे, हे आमची शाळा आहे, हा प्रथम आली पाहिजे. यापेक्षा जास्त तुमच्यासाठी काही पारितोषिक नाही आहे. एक वेळी अधिकारीने सब सर्व ते मुख्याध्यापक अध्यापकाच्या मनामध्ये आला तर आपोआप ते आपल्या सालाचा स्तर वाढतील. मी प्रत्येक विद्यार्थीने ज्यांना आज इथे सत्कार होणार आहे, जे अधिकाऱ्यांच्या ज्यांचे अध्यापिकाच्या अध्या अध्यापकाचा सत्कार होणार आहे, सर्वांचे अभिनंदन करतो. आणि पेरेंट्ससाठी मोठी संख्यामध्ये पेरेंट्स पण आलेला आहे. तुमच्यासाठी एक अतिशय आज होली, दिवाळी, ईद सर्व एकत्र, गणपती सर्व एकत्र आहे. आपल्या मुलांना पारितोषिक मिळत आहे, त्याशिवाय जास्त चांगली गोष्ट आपल्यासाठी काही होत नाही. मी परत एक वेळा मी इथून लवकर जावा लागेल त्यासाठी माफी मागतो. आपण कार्यक्रम पुढे करा.